मिरजेत रा. वी. भिडे मूकबधिर शाळेत डिजिटल वर्गाचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उद्घाटन. आधारसेवा फौंडेशनकडून मूकबधिर मुलांसाठी डिजिटल वर्गाची उभारणी. अपंग पुनर्वसन संस्था संचलित कैलासवासी रा. वी. भिडे मूकबधिर शाळा मिरज येथे माननीय आमदार डॉ. सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते डिजिटल वर्गाचे उद्घाटन व सेवानिवृत्त मुख्याध्यापकांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. मिरज नगरीत सामाजिक सेवेमध्ये कार्यरत असणाऱ्या आधारसेवा फाउंडेशन या संस्थेच्या सौजन्याने कर्णबधिर विद्यार्थ्यांसाठी खास डिजिटल वर्ग उभारण्यात आला. यामध्ये संगणकीय दूरदर्शन संच, डिजिटल तक्ते व आधुनिक पद्धतीचे समूह श्रवण यंत्र बसवण्यात आलेल्या वर्गाचे उद्घाटन मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते झाले. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती श्रद्धा जोशी या 31 वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त होत आहेत. त्यानिमित्त त्यांचा सत्कार आमदार साहेबांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी बोलताना खाडे साहेबांनी अपंग पुनर्वसन संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी वाटचालीची प्रशंसा केली. सचिव सुरेश बापू आवटी यांच्या प्रयत्नांचे त्यांनी विशेष कौतुक केले. तसेच समाजात आधारसेवा फाउंडेशन सारख्या संस्थांचीही गरज असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात सहसचिव निरंजन आवटी यांनी संस्थेने नवीन बांधलेल्या वसतिगृह तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाने सुरू असलेले AI प्रशिक्षण व संस्थेच्या इतर उपक्रमाचा उल्लेख केला. आधार फाउंडेशनचे अध्यक्ष मोहन वाटवे यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी अध्यक्ष नुरुल अमीन भोकरे, सचिव सुरेशबापू आवटी, उपाध्यक्ष संदीप आवटी, खजिनदार मोतुगडे, संचालक महेश आवटी, नितीन आवटी, त्याचबरोबर आधारसेवा फाउंडेशनचे कार्यवाह Vilas Gokhale, Prasad Shanbhag, Yogesh Kulte, bright future school, Kannada माध्यमिक विद्यालय, चाटे कोचिंग क्लास यांचे विद्यार्थी, पालक, मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते.
मिरजमधील 50 वर्ष कार्यरत असलेली संस्था अपंग पुनर्वसन संस्था मिरज संचालित कैलासवासी रा. वी. भिडे मूकबधीर शाळा मिरज ह्या संस्थेला डिजिटल वर्गात मुलांना देणं आणि त्यांना श्रवणयंत्र देणं आणि एक मुख्याध्यापकांचा रिटायरमेंटचा त्यांचा सत्कार करणं असा संयुक्त कार्यक्रम इथं आयोजित केला होता. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ नेते मकरंदभाऊ देशपांडे, दुसरे नेते आमचे सुरेश बापू आवटी, ज्या संस्थेनं श्रवणयंत्र दिली की कमी अवधीमध्ये बापूंनी मागितली 8 दिवसामध्ये श्रवणयंत्र मुलांना दिली. श्रवणयंत्र म्हणजे कानाला ते मशीन लावल्यानंतर मुलांना ऐका येतं, अशी श्रवणयंत्र आता आम्ही बघितली आणि त्याचा रिपोर्ट असा आला की आता जे श्रवणयंत्र ज्यांनी कानाला लावलेत मुलांनी तर ते सांगत होते की आम्हाला ऐका येतं, त्यांनी थंब केला आम्हाला ऐका येतं, ह्याच्यापेक्षा आनंद काय मोठा. तर अशी आधार संस्थेचे अध्यक्ष आपले मोहन वाटवे यांनी आपणाला त्यांच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून हे त्यांना देऊ केलं.
विलास गोखले संस्थेचे सचिव आहेत, प्रसाद शानबाग आहेत संस्थेचे खजिनदार आहेत, पांडुरंग कोरे आमचे नगरसेवक, निरंजन औटी नगरसेवक, संदीप औटी नगरसेवक, महेश पाटील, योगेश कुलचे, सुजाता रक्तवन मॅडम इथं उपस्थित राहिलेले आहेत, आमचे धनंजय कुलकर्णी इथं उपस्थित राहिलेले आहेत, सुनील मतुगडे सगळे इथं उपस्थित होते. मी ह्या माध्यमातून एक सांगेन की मी बापूंना म्हणेल की बापू, देव कुठं शोधायचा? माणसांना एक प्रश्न आहे, देवाला कुठं शोधायचं? 10 ठिकाण जातो आपण, दर्शन करतो, हे करतो, ते करतो, काशी बनारसी इकडं तिकडं देव देव शोधतो. माझ्या अनुभवाप्रमाणे, माझ्या काही छोट्या अल्पज्ञानामुळं मला हे सांगायचं आहे की देव हित शोधावा, देव हित आहे. ह्या मुलांची, अपंग मुलांची सेवा करणं, अपंगाची सेवा करणं, मग उदरसुखाची सेवा करणं, अंध मुलांची सेवा करणं, त्यांना काय पाहिजे ते त्यांच्याकडून आभाळ फाटले. देवाने म्हणायला लागेल, देवाला मी क्लेम करत नाही, पण देवाला मी सांगेन ह्या मुलांचा अन्याय का केला तुम्ही, अशी परिस्थिती त्यांच्यावर का आणली, हा एक प्रश्न मोठा पडतो. पण देवाने केला असेल तर मानवाने त्याच्या सर्व सहकार्याने त्याला मदतीचा हात देणं हीच देवाची पूजा केल्यासारखं इथं मला म्हणावं लागेल.